ज्यावेळेस सासूबाई वारल्या त्यावेळेस तो क्षण असा होता, कोरोनात गेल्या होत्या. तर ज्यावेळेस दिवाळी आली आणि त्यावेळेस माझ्या माहेरून देखील कुठल्याही नातेवाईकाचं फराळ आलेलं नव्हतं. तेव्हा आई साहेब तुम्ही आणि दादांनी आवर्जून फराळ पाठवून दिलं. मला त्या फराळाकडे बघून असा आनंद झाला. म्हणलं बघा, कुणाकडनं सुद्धा अजून आपल्याला डब्बा नाही आला. माझ्या मुलांना म्हणजे खायला खाण्यासाठी आता आपण दिवाळी तर काही करू शकत नाही, पण आईसाहेबांनी आणि दादांनी म्हणजे त्यावेळेस नियोजन करून ज्यांच्या ज्यांच्या घरी अशी घटना घडली त्या त्या घरी कोणाचाही डब्बा न येता नातेवाईकांच्या डब्याची सुद्धा वाट बघायची गरज नाही लागली. त्याच्या आधी मुलांसाठी तुमचा डब्बा आलेला होता. तुम्ही आमच्या लहान मुलांसाठी शाळेत सुद्धा तुम्ही आम्हाला कधी विसरत नाही. माझी वस्तीवर शाळा आहे तरी सुद्धा माझ्या मुलांना चॉकलेट येतात अगदी बरोबर संख्येने वाटून, कंपास सुद्धा असे म्हणजे ज्या सगळ्या मुलांना पुरतील अशा, कधीच कुठली वस्तू कमी मिळाली नाही.